नमस्कार मित्रांनो, माझे नाव अंकुश आणि Bhavachi Recipe या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी चिकन चीज पास्ता याची रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे आहे. या ठिकाणी मी अर्धा किलो पा पास्ता घेतलेला आहे. छान त्याला बॉईल करून घेतलेला आहे आणि बॉईल करताना मी तेल व मीठ टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हे पास्ता शिजवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी साधारणतः पाव किलो चिकन घेतलेलं आहे आणि याला मी फ्राय करून घेतलं आहे. तर फ्राय करत असताना याला मी दोन चमचे मैदा, एक चमचा कॉर्नफ्लॉवर, दोन चमचे शेजवान चटणी आणि चवीनुसार मीठ आणि एक अंडं टाकून त्याला मिक्स करून याला मी छान प्रकारे फ्राय करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर त्या पीसेसचे मी असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेला आहे, जेणेकरून पास्तामध्ये ती इक्वली सगळीकडे स्प्रेड होतील आणि खाताना तो प्रत्येक बाईट्सला लागतील. तर या ठिकाणी मी पाव किलो कोबी, चार ते पाच कांदे, दहा ते बारा हिरव्या मिरच्या, दोन टमॅटोज, दोन शिमला मिरच्या आणि कोरिएंडर घेतलेला आहे. हे सर्व मी बारीक स्लाइसमध्ये कापून घेतलेला आहे आणि टमॅटो मी बारीक चिरलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरलेला आहे आणि हिरव्या मिरच्या मी मधून चिरून घेतलेला आहे. तर या ठिकाणी आपण एका कढईमध्ये साधारणतः दोन मोठे चमचे ऑइल आपण घेणार आहोत. या ठिकाणी या मापाने मी ऑइल घेतलेलं आहे, साधारणतः दोन चमचे मोठे ऑइल घेणार आहोत. त्यामध्ये लगेच आपण ऑनियन फ्राय करून घेणार आहोत, ब्राऊन कलर होईस्तोवर. आणि ऑनियन फ्राय होत असतानाच आपण यामध्ये पत्ताकोबी टाकणार आहोत आणि पत्ताकोबी देखील आपल्याला छान प्रकारे फ्राय करून घ्यायचा आहे. पत्ताकोबी फ्राय होत असतानाच आपण याच्यामध्ये शिमला मिर्च टाकणार आहोत. शिमला मिरचीला देखील आपल्याला छान प्रकारे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा उग्रवास निघून जाईल. आणि हे परतत असतानाच आपण याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकणार आहोत. साधारणतः मी ती दोन चमचे अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे. आपल्याला देखील छान परतून घेऊया आणि हे परतत असतानाच याच्यामध्ये आपल्याला मधून चिरलेल्या त्या ज्या काही मिरच्या आहेत त्या आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि हे सर्व मिश्रण आपण छान प्रकारे परतून घेऊया आणि त्यामध्ये लगेचच आपण टमॅटो टाकणार आहोत. टमॅटोला देखील आपल्याला छान याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि हे परतत असतानाच याच्यामध्ये आपल्याला साधारणतः दोन ते तीन चमचे शेजवान चटणी आपल्या चवीनुसार आपण याच्यामध्ये घेत आहोत. आणि या शेजवान चटणीला आपल्याला याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि परतत असतानाच याच्यामध्ये आपल्याला ग्रीन चिली सॉस घ्यायचे आहे. साधारणतः मी या ठिकाणी दोन चमचे ग्रीन चिली सॉस घेतलेला आहे आणि यामध्ये मी रेड चिली सॉस देखील घेत आहे. साधारणतः दोन चमचे मी रेड चिली सॉस या ठिकाणी घेतलेला आहे आणि याला देखील आपल्याला छान या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छान प्रकारे परतत असताना याच्यामध्ये मी दोन चमचे टोमॅटो सॉस देखील घेतलेला आहे. आपल्याला त्याला देखील छान परतून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी मी एक चमचा सोया सॉस घेतलेला आहे आणि या सर्व मिश्रण आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. त्याच्या त्यामध्येच लगेच आपल्याला याच्यामध्ये बारीक चॉप केलेलं चिकन टाकायचं आहे आणि चिकनला देखील आपल्याला छान प्रकारे याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे, छान याला मिक्स करायचं आहे. आणि हे सर्व मिक्सर मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बॉईल केलेला पास्ता टाकायचा आहे आणि या पास्ताला आपल्याला याच्यामध्ये छान खाली वर करून छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पास्ताला स्वतःची चव नसते, तर जेणेकरून हे मिश्रण इक्वली सर्व पास्तांना लागलं पाहिजे. मध्ये पण त्या त्या पास्ताच्या मध्ये देखील ते मिश्रण गेलं पाहिजे. आणि आपण आता त्याच्यावरनं चीज टाकणार आहोत. तर मी या ठिकाणी चीज स्प्रेड करत आहे वरून आणि सर्व झाल्यानंतर हे पास्ता आपल्याला अशा प्रकारे दिसाय दिसतात. तर खाण्यासाठी देखील छान झालं होतं हे पास्ता, चविष्ट झालं होतं. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you. धन्यवाद.
आमेन.